आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये उदगीर येथे डॉक्टर उदय गुजलवार यांचं हॉस्पिटल कृष्णकांत चौकामध्ये आहे. अतिशय मेहनती व्यक्तिमत्व आहेत आणि दररोजचं दिवसभरातला प्रचंड शेड्यूल पेशंट बघत असतात. बिझी खूप शेड्यूल असतं. एवढं बिझी शेड्यूल असताना देखील स्वतःला वेळ देतात, स्वतःला स्ट्रॉंग करतात, दररोज व्यायामाला जातात. आपण त्यांना विचारूया ते व्यायामाला का जातात.
नमस्कार, मी डॉक्टर उदय गुजलवार, उदगीरमध्ये मागील 25 वर्षापासून प्रॅक्टिस करतो मी उदय क्लिनिक अँड पॅथॉलॉजी लॅब या नावाने आणि साधारणतः 26व्या वर्षात मी पदार्पण केलं आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये.
गुड.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर व्यायाम हा प्रत्येकांना गरज आहे. आता व्यायामाचे दोन चार प्रकार आहेत. कोणी कमी वय असेल तर कोणी वर्कआउटला जिमला जातो, कोणी स्विमिंग करतं, कोणी सायकलिंग करतं, कोणी रनिंग करतं, कोणी ब्रिस्क वॉक करतं. पण जनरली सर्वांना जे सोपं आहे ते म्हणजे ब्रिस्क वॉक. सकाळी उठल्यानंतर एक साधारणतः कमीत कमी 45 मिनिट हा ब्रिस्क वॉक केलाच पाहिजे. आणि जर तुमची बॉडी कॅपेबल असेल तर तुम्ही 50 मिनिट, 55 मिनिट पण करू शकता. साधारणतः मी 10 वर्षापासून कंटिन्यू रेग्युलर एक 8 ते 10 किलोमीटर डेली सकाळी मी वॉकिंगला जातो. सुरुवातीला आम्ही फार कमी मेंबर होतो. आता आमचा उदगीरमध्ये खूप मोठा वॉकिंग ग्रुप आहे, ग्रीन ग्रुप म्हणून आहे. जवळपास 15 ते 20 डॉक्टर्स व इतर याचे पण आहेत आणि रेग्युलर आमचा एक्झरसाईज चालू आहे. कारण सध्या हल्ली या जंक फूड आणि या जे धावपळीचं जीवन आहे, आता डे टू डेमध्ये मी रोज बघतो, आम्ही साधारणतः कमी वयामध्ये 25, 28, 30, 32 वर्षाच्या पेशंटला बीपी, थायरॉइड, शुगर, जास्त वजन वाढणं हे सगळे आजार फार लवकर वाढत चालले सगळ्यांना. बीपी तर इतका कॉमन झालेला आहे आणि शुगर आणि थायरॉइड. त्यासाठी सर्वांचा एकच उपाय आहे की तुम्ही एक्झरसाईज हा रेग्युलर ठेवणे आणि जेवण आणि व मानसिक तुमची हे आहे, क्षमता आहे ते वाढवणं. त्यासाठी एक्झरसाईज आणि डाएट हे खूप महत्त्वाचे आहे. एक्झरसाईज रेग्युलर आणि फूड पण महत्त्वाचं आहे. रेग्युलर डाएट आणि फूड्स हे सगळे व्यवस्थित घेणं योग्य योग्य आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात होणारे आजार हे टाळता येतील तुम्हाला. आणि जरी समजा काही जेनेटिक आजार असतील ते कंट्रोलमध्ये राहतील. समजा आई वडिलांना शुगर असेल, काही असा आजार असेल आणि तुम्ही आहार आणि विहार चांगलं केलात, जंक फूड टाळलात तर तुम्हाला ते कंट्रोलमध्ये राहील.
डॉक्टर साहेब, आपण एवढं शेड्यूल बिझी असताना देखील सकाळी तुम्ही म्हणलात की 10 किलोमीटर चालता. तुम्ही हे वेळ कसं काढता? कारण अनेक नागरिक आहेत ते वेळ नाहीत, वेळ नाहीत म्हणतात, पण तुम्ही कसं वेळ काढता?
कितीही जरी वेळ असेल तर कामातून वेळ काढलाच पाहिजे. कारण सकाळी एकदा 6 ते 9 हा 3 तास हे फक्त आपल्यासाठी, बाकीचे पूर्ण वेळ हा पेशंटसाठी आणि फॅमिलीसाठी. 6ला उठल्यानंतर 6:15ला घेऊन जाऊन आल्यानंतर एक्झरसाईज, योगा, मेडिटेशन आणि नंतर पुन्हा बाकीचे गोष्टी. 3 घंटे हे आपल्यासाठी देणार. काही जरी असेल, आपलं शेड्यूल पूर्ण फिक्स करायचं. पेशंट हे 10 ते 3:30, पुन्हा मध्ये एक घंटा रेस्ट, पुन्हा 5 पासून ते संध्याकाळी 9 पर्यंत पेशंट. 10, 10:30 आलं की मोबाईल बंद आणि शांत झोपले.
डॉक्टर साहेब, बरेच नागरिक आळस करतात व्यायाम करण्यासाठी. मग अशा नागरिकांना आपला सल्ला काय?
की कसं आहे, आळस हा माणसाने आळस हा असतो, त्यातल्या त्यात तुम्ही काही जरी केलं, 1-2 तास तरी तुम्ही वेळ काढलाच पाहिजे. फार तुम्ही आता रात्री उशीरला येत असाल तर लवकर यायचा प्रयत्न करा, संध्याकाळचं जेवण टाळा, लवकर सकाळी उठा, शक्य नसेल तर रात्री वॉकिंग करा. काही जरी केलं, कितीही जरी तुम्ही धावपळ असेल, जर तुम्ही वेळ काढला तरच तुम्ही जगताल आणि जगताल तर आजार होणार नाही आणि सगळं तुम्ही स्वस्थ राहताल.
डॉक्टर साहेब, आपला खरंच खूप खूप धन्यवाद. आपण स्वतः डॉक्टर आहात आणि विशेषतः खूप जागरूक आहात हेल्थसाठी. दररोज 10 किलोमीटर चालता, स्वतःला स्ट्रॉंग ठेवता. आपल्या चेहऱ्यावर दिसून येतं की किती फ्रेशनेस आहे. हे तुमचं सकाळचं उठण्याचा तुमचा राज आहे. डॉक्टर साहेब, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.